नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांदा लसूण मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला तयार करण्यासाठी शक्यतो मोठेच कांदे घ्यावेत आणि काळ्या पाटीचं मी खोबरं घेतलेलं आहे. एकदम स्वच्छ असं खोबरं, पांढरं शुभ्र खोबरं घेतलेलं आहे. काळ्या पाटीच्या खोबऱ्याने मसाला आपला जास्त दिवस चांगला राहतो किंवा टिकतो. आणि पाव किलो लसूण घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण कांदे सर्व कट करून घेणार आहोत. आपले कांदे कट करून झाले, तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असे मी कांदे कट करून घेतलेले आहेत. आता गॅलरीत एक सुती कपडा टाकून आपण त्याच्यावर हे कांदे पसरवून घेणार आहोत. कांदा आपला चांगला सुकला. मी आता इथं 2 दिवस तो उन्हात सुकवणार आहे. गॅलरीमध्ये माझ्या जास्त ऊन येत नाहीये, त्यामुळे कांदा 2 दिवस चांगला सुकवला गेला आणि त्यानंतर तो भाजून मसाल्यांमध्ये मिसळला तर आपला मसाला देखील जास्त दिवस टिकतो. कांदा आपला 2 दिवस सुकलेला आहे. मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि पाव किलो लसूण मी सोलून घेतलेला आहे. आता लोखंडी कढई गॅसवर ठेवून आपण खोबरं सुरुवातीला खरपूस असं एक 5 ते 7 मिनटं भाजून घेणार आहोत. खोबरं आपलं चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि खोबरं भाजलं की आपण ते काढून प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. आता याच कढईमध्ये मी लसूण देखील भाजून घेणार आहे. लसूणमध्ये थोडं मॉइश्चरायझर असतं, त्यासाठी मी लसूण हा डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. आणि लसूण देखील असा भाजून घेतला की मसाला आपला जास्त दिवस टिकण्यास मदत होते, मसाल्याला बुरशी लागत नाही. आणि मिक्सरमध्ये वाटताना भाजून घेतलेला लसूण असेल तर मिक्सरमध्ये वाटताना लसणाची पाकळी वगैरे शिल्लक राहत नाही, व्यवस्थित असा लसूण आपला बारीक होतो. सुकवून घेतलेला कांदा मी आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. एखाद 2 मिनिट मी तो परतून त्याच्यामध्ये 1 पळी तेल टाकून घेणार आहे आणि हा तेलावर मी कांदा परतून घेणार आहे. आपला कांदा खरपूस झाला की हा मी प्लेटमध्ये काढून घेते. कांदा, खोबरं, लसूण आपलं तिन्ही देखील छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण ते थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला मी खोबऱ्याचे काप टाकून मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घेणार आहे. पाणी न टाकता हे वाटायचं आहे. एकदम सुक्कं खोबरं मी वाटून घेतलेलं आहे, त्याची छान अशी फाईन पावडर झालेली आहे. आता आपण ती एका भांड्यात काढून घेऊया. मी खोलगट असं भांडं घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला मसालाही टाकून घ्यायचा आहे. आणि आता 2 बॅचमध्ये मी खोबरं वाटून घेतलेलं आहे. 2 बॅचनंतर मी आता लसूण वाटून घेणार आहे. लसूण देखील आपलं बारीक असं वाटून झालेलं आहे, ते मी खोबऱ्यामध्येच काढून घेते.
आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण 2 ते 3 बॅचमध्ये कांदा वाटून घेणार आहोत. हे सर्व सुके मसालेच आपण वाटून घ्यायचे, ह्याच्यात पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही आहे, कारण की आपण मसाला हा जो करतोय तो 6 महिने वर्षभर छान असा टिकण्यासाठी सर्व काही आपल्याला इथं कोरडंच असलं पाहिजे. आता आपण हे कांदा, लसूण, खोबरं सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. ह्या लाल तिखटाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा आपल्या चॅनलवर ह्याची रेसिपी आहे घरगुती काळा मसाला म्हणून, तिथे जाऊन देखील तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व मी एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा आपला मसाल्याला कलर आलेला आहे, मसाला आपला एकजीव झालेला आहे. आता मी हा मसाला दिवसभर असाच सुकवून घेणार आहे. फॅनखाली न ठेवता घरामध्ये असाच त्याच्यावर एखादा पातळ कपडा टाकून हा मसाला आपण घरामध्ये दिवसभर सुकवून घेऊया, जेणेकरून छान असा आपला मसाला सुकला गेला तर तो टिकायला पण खूप दिवस मदत होते. मध्ये आधी 2-3 तासानंतर हा मसाला आपण वर खाली करून घ्यायचा, म्हणजे खालचा जो मसाला आपला सुकलेला नसेल तो कोरडा होईल. असा मी दिवसभरात 3-4 वेळा हलवून घेतलेला आहे आणि रात्री 9 वाजता मी हा मसाला भरून ठेवलेला आहे.